किनवट तालुक्यातील मौजे अंबाडी येथे झालेल्या दुहेरी खुनाच्या चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी फिर्यादी मोबिन कुरेशी यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे करण्यात आली. एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी अंबाडी, तालुका किनवट येथे दुहेरी हत्याकांड झाले होते. या हत्याकांडात मिस्त्री काम करणाऱ्या युवकास उत्तम भरणे यांनी फावड्याने मारून जीवे मारले होते व महिलेचाही जीव घेतला होता. या प्रकरणात पोलिसांनी योग्य ती तपासणी केल्या नसल्याचा दावा मयत परिवारातील मोबिन कुरेशी यांनी आरोप केला आहे. तर दोषींवर कडक कारवाई करा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे देण्यात आला. हे निवेदन मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस उपनिरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन येथे देण्यात आले.
अ, मौजे अंबाडी येथील अ, जो दुहेरी हत्याकांड आहे, त्या हत्याकांडाच्या अनुषंगाने माझे पक्षकार कुरेशी यांचा भाऊ वसीम कुरेशी यांचा एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी अमानुष असा खून झाला होता आणि ह्या खुनाच्या वेळेस त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या वैशाली विशाखा भरणे यांचासुद्धा अ, पूर्व वैमनस्यातून खून झाला आहे. आणि ह्यामध्ये जे मुख्य आरोपी आहेत, संबंधित कामावरील गुत्तेदार, त्याच्यानंतर इतर मजूर आणि भरणे कुटुंबातील सिद्धार्थ भरणे वगैरे इतर जे आरोपी आहेत, त्यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी न करता पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने माझ्या पक्षकारावरती दबाव टाकून व्यवस्थित असा खोटा एफ I R बनवून सर्व मूळ आरोपींना पाठीशी घातले. त्यामुळे येणाऱ्या नऊ तारखेला कुरेशी हे उपोषणाला बसणार आहेत आणि त्यांची मागणी आहे की ज्या गुन्ह्यामध्ये जी काही पुरावा नष्ट करून अ, रीतसरपणे पोलिसांना हाताशी धरून मुख्य आरोपींना जसं मोकाट सोडून देण्यात आले, त्यांना तात्काळ जेरबंद करण्यात यावं आणि गुन्ह्याला दिशाभूल करणाऱ्या पोलिसांना ह्या चौकशीतून काढून विशेष अधिकाऱ्यामार्फत ही चौकशी करण्यात यावी. आणि किनवट पोलिसांवर आता इथे विश्वास नसल्यामुळे नांदेडला जिल्हाधिकाऱ्यांकडे यांनी हे उपोषणाचं निवेदन दिले. तरी ह्या पूर्ण उपोषणास आमच्या वकील संघातर्फे मी सुद्धा आमचा पाठिंबा जाहीर करतो.